हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि संध्याकाळचे वाजलेत बघा पावणे सात. आज वार आहे मंगळवार, नॉनव्हेजचा बेत आहे. बघा आज जेवणाचा मेनू काय आहे बघा. हे बघा मटण आणले, बकऱ्याचं मटण हे चाललंय बघा बनवायचं. त्यासाठी फोडणीसाठी मी हा कांदा घेतलाय, मीठ, हळद टाकून घेणार आहे आणि फोडणीसाठी तेल, फोडणीसाठी तेल वापरायचं. इकडे आपला राईस लागला आहे शिजायला आणि इकडे ही मटणाची फोडणीची तयारी. फोडणीसाठी कडकडीत तेल गरम झालं आणि हे दोन कांदे कट करून घेतलेत मी.
गरम करूया आता.
आणि त्याच्यात हळद आणि मीठ लावलेलं मटण टाकून घ्यायचं. आणि याला पाणी सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. पाणी सुटल्यानंतर मग त्याचं पा तेल सुट पाणी सुटून तेल सुटेपर्यंत आपण याचं परतून घ्यायचं आणि नंतर गरम पाणी आपण त्याच्यात घालायचं. बघत राहा माझा फूड ब्लॉग आजचा. तर ह्याच्यात पाणी तेल सुटलं, आता पाणी घालून घेऊया आपण. हे बघा असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. पाणी गरम ओतून घेणार आहे.
आणि थोड्या वेळानंतर कुकरचं झाकण झाकून घेणार आहे, शिट्ट्या करून घेणार. हा बघा खोबरं आज नारळ फोडायचा आहे. किती मोठा टास्क आहे बघा आज मटणासाठीचा. हा नारळ फोडायचा आणि मग ह्याचं खोबरं आपण वापरायचं. चला नारळ घेऊया फोडून आता. हे बघा एक टास्क पूर्ण झाला आहे नारळ फोडून. निघलंय बघा एवढं खोबरं इकडं. आता मसाल्याची तयारी करून घेणार. मसाल्याची तयारी चालली बघा. आणि कांदा मी कट करून घेतलाय, तेलात भाजून घेणार आहे. तेल ठेवलं इकडं भाजत. मसाल्यात बघा खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं ह्याच्यात आहे सगळं. आणि इकडं तीळ आणि दालचिनी आहे. दालचिनीचा वापर करते मी मटणाच्या ह्याच्यात. दुसरं काय साध्या पद्धतीनेच करणार आहे, एवढं काय दुसरं जास्त करत बसणार नाही. ते मसाला सगळा करून घेणार आहे आता मी. हा बघा कांदा झाला गोल्डन ब्राऊन रंग रंगावर भाजलाय. आणि ही ह्याच्यात मी खोबरं, आलं ते सगळं परतून घेणार आहे. मी तीळ घेतलेत बघा बारीक सगळा झाला मसाला दाखवला नसेल तुम्हाला. फक्त त्याचा जरा कच्चापणा फक्त कमी करणार आहे. झालाय आता काढून झालाय. आता मिक्सरला बारीक करून घेते सगळं ह्याच्यात. हे बघा मसाला सगळा बनवून तयार आहे. हे बघा दिसतोय आता हे पण मला. मटण शिजलंय का बघायचं राहिले अजून. सगळी पेस्ट करून घेतली फाईन. मटण शिजलंय का बघूया. शिजलंय, गरम आहे अजून, त्यामुळे मला एवढं समजेना, खरं शिजलंय. त्याच्यात मसाला घालून घेणार.
आता रस्त्याला फोडणी देणार आहे. टाकते मी. आणि इकडे लाल तिखट घेतलं आहे बघा मी काढून. लाल तिखट दोन प्रकारचं आहे. इकडे ही काळं लाल तिखट आहे आणि इकडे रेग्युलरचं आहे. तिखटासाठी आहे. तेलात सगळं चटणी मी भाजून घेणार आहे. कट खूप छान येते. आणि आता मसाला घालणार, मसाला भाजून घेणार तेल सुटेपर्यंत. आणि नंतर मी याच्यात पॅ पाणी ॲड करणार आहे. म्हणजे मटणाचा आपण तो स्टॉक निघलेला आहे तो मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केली आहे. मटणाचा स्टॉक याच्यात टाकून घेणार आहे. आणि आता इकडे पाणी गरम करत ठेवलं, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं पाणी घालून घेणार आहे. मिक्सरचं भांडं ठेवलं आहे. उकळी आल्यानंतर याच्यात मग मी नंतर कोथिंबीर घालून घेणार आहे. कट्टासाठीच लाल तिखट एक्स्ट्रा. आणि आता मी भाकरी बनवून घेणार आहे. सुक्कं बनवून घ्यायचं आहे आता. सुक्यासाठी तेल, आणि कांदा कायम घालते मी सुक्यात, पण फ्राय सुक्कं पाहिजे झाले म्हणून मी सुक्यासाठी हे करणार आहे. त्यासाठी मटण सगळं वापरून घेणार आहे. हे बघा, तेलात मी लाल तिखट भाजून घेतलेलं आणि त्याच्यात हा मसाला ॲड केला, सगळा मसाला बनवून घेतलेला. इकडं रस्सा उकळायला लागला, मटण टाकून घेऊया त्यात. हे बघा, माझं सुक्कं बनवून तयार आहे. कसं दिसतंय बघा तुम्हाला. आणि ह्याच्यात आता भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि इकडं हा रस्सा पण मसाला शिजायला लागला. ह्याच्यात तर्री आल्याच, खूप छान तर्री आल्या बघा का. भरपूर सारी कोथिंबीर. आणि इकडं रॉकीचं झालं टायमिंग आणि त्याला स्टॉक ठेवला आहे याचा रस्सा म मटनचा. त्याचं टायमिंग झालं की तो भुंकायला सुरुवात करतोय. भाकरी बनवणार आहे आज आणि ह्या जोंधळ्याच्या भाकरी आहेत. पीठ चाळून घेऊन उतवणीसाठी थोडंसं पाणी ठेवलं तव्यात. इकडं पाणी थोडंसं, त्याशिवाय भाकरी येणार नाही. भाकरीसाठीचं पीठ मळून तयार आहे. भाकरी बनवून घेणार आता.
ही भाकरी बघा बनवून तयार आहे. आता ही तव्यात टाकून घेते. रॉकीला खायला घातल्यानंतर आता रॉकी भुंकायचा थांबलाय आणि इकडे चालू आहे माझं भाकरी बनवून घ्यायचं. आज बाजरीच्या नाहीत भाकरी बनवल्या, जोंधळ्याच्या भाकरी बनवल्यात. तर भाजीपर्यंत जरासं वाट बघायला पाहिजे. टाकल्या बघा भाकरी आणि हा बघा रस्सा किती छान तर्री आली रश्श्याला, मस्त कट आला एकदम. आणि आता वाढणार आहे मी जेवायला मिस्टरांना गरम गरम भाकरी, रस्सा, मटण. ही बघा भाकरी आपली बनवून रेडी आहे एकदम. आणि थोडीशी कुडकुडीत आवडते मटणाच्या रश्श्याबरोबर, म्हणून जर मी कुडकुडीत भाजल्या भाजतानाच. रात्रीचे वाजलेत बघा आता दहा, नऊ एक्केचाळीस झालेत आता रात्रीचे. आणि जेवणार आहे, निम्मी मेंबर्स जेवून गेलेत घरातली. आणि आता आम्ही जेवणासाठी माझं ताट बनवून घेतले. मी दाखवते माझं ताट मी कसं बनवले ते आज. हे बघा, सुक्कं मटण फ्राय, रस्सा, भाकरी, कांदा, लिंबू. निम्मे मेंबरचं जेवण झाले, आता मी फक्त राहिले जेवायचे. या सगळेजण जेवायला. नॉनव्हेजचा मेनू आहे आजचा. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळेजण जेवायला.